नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अवैध वाळू वाहतुकीमुळे अखेर एका निष्पापाचा बळी, आता तरी प्रशासनाला जाग येईल का? मंठा तालुक्यातील पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करत अवैध वाळूची भरधाव वाहतूक करत असल्याबाबत वारंवार महसूल व पोलीस प्रशासनास लेखी, तोंडी व आंदोलने करूनही अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक थांबता थांबेना. मात्र सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेदरम्यान अचानक कानडी या गावातून भरधाव वाळूने भरलेला टिप्पर शेगाव पंढरपूर महामार्गावर वळवताच तळणी बसस्टँड कडून आपल्या शेताकडे दुचाकीवरून चाललेला राहणार तळणी तालुका मंठा येथील ज्ञानेश्वर शिवाजी सरकटे उर्फ भोला या नावाच्या तरुणाला जवळपास वीस ते पंचवीस फूट लांब फेकून दिल्याने तो गंभीर जखमी झाला. ताबडतोब सावरासावर करत त्या तरुणास पुढील उपचारासाठी जालना येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शरीराने साथ न दिल्याने दिनांक तीन मार्च रोजी रात्री अखेर त्याची प्राणज्योत मालवली. यामुळे लगेचच ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली व तळणी गावावर शोककळा पसरली आणि चहूकडे हळहळ व्यक्त करत होते. त्याचा अंत्यविधी दिनांक चार मार्च रोजी अंदाजे दोन अडीच वाजेदरम्यान शोकाकुल वातावरणात तळणी येथील स्मशानभूमीत करण्यात आला. यावेळी अंत्यसंस्कार करण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडून खूप दिवसापासून बिनबोभाट अवैध वाळू उपसा करण्याचा गोरखधंदा चालू असून ते चालेना का, आपल्याला काही एक देणे घेणे नाही, मात्र वाहतूकही हळू करत नसून जसे काय त्यांच्या मागे कोणीतरी लागले असेल किंवा हे चालक नशा करूनच वाळू वाहतूक करतात की काय अशी शंका करत तर्क वितर्क लावत शेवटी एका निष्पापाचा बळी घेतलाच अशी चर्चा सुरू होती. आणि आता तरी प्रशासनाला जाग येऊन यांना कोणीतरी समज देतील का? हे तर वेळेवर नेमकी ही गाडी कुणाची म्हणून ओळखलीही जात नाही, कारण त्या गाडीवर नंबर प्लेटच नसते. आरटीओ कडे असेल तर देव जाणे, एखाद्या गाडीवर असेल तर ते खरे की खोटे तेही खाडाखोड केलेले असते, त्यामुळे हे समजू शकत नाही. आता तरी प्रशासनाला या रात्रंदिवस चाललेल्या विना नंबरच्या अवैध वाहतुकीवर अंकुश ठेवणे शक्य होईल का असा प्रश्न निर्माण होत आहे व पुन्हा एखाद्या निष्पापाचा बळी रोखण्यासाठी देव त्यांना शक्ती देतील का असा विचार जनतेच्या मनात घुटमळताना दिसून येत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.